नमस्कार मंडळी, मी आहे मीनल आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे Chavdaar Recipes या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण एक खास Winter special recipe पाहणार आहोत, ती म्हणजे vajadi masala. ही Winter special recipe मी कशी बनवली आहे, कोणते मसाले वापरून बनवली आहे, कोणते वाटणं वापरून बनवली आहे, हे पाहण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. ही आहे वजडी आणि ही सर्वात प्रथम आपल्याला साफ करून घ्यायची आहे, म्हणजे गरम पाण्यात आपल्याला डीप करून ठेवायची आहे 10 मिनटं. गरम पाण्यात डीप करून झाल्यानंतर ही अशी आपल्या एखाद्या चमच्याने किंवा एक वाटी असेल एखादी, त्या वाटीने आपली ही पूर्ण चामडी जी असते ती अलगद निघून जाते. ती खरडून खरडून काढून टाकायची आहे तुम्हाला. आणि त्यानंतर आपल्याला पाण्याने ही अशी अधूनमधून थोडी थोडी चामडी जी राहिलेली असते ती काढून साफ करून घ्यायची आहे तुम्हाला. सहसा ही कामं तुम्ही पुरुष मंडळीकडूनच करून घ्या घरातील, म्हणजे तुम्हाला ह्याची वाटणाची जी तयारी असते, मसाल्यांची जी तयारी असते ती करण्यासाठी टाईम मिळेल आणि ही तुमची मेहनत वाचेल. त्या ही बघा अशी पांढरी शुभ्र अशी वजडी ही निघाली आहे आपण साफ केल्यानंतर. ही अशी तुम्ही नळाच्या पाण्याने अशी स्वच्छ धुवून घेऊ शकतात, आतून बाहेरून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि धुवून घेतल्यानंतर ह्या अशा आतड्या देखील असतात, त्याच्या आतड्या देखील आपल्याला ह्या पाण्यात बुडून एखादं टोप घेऊन, टोपात पाणी घेऊन ह्या अशा आतड्या एक एक करून तुम्ही साफ करून घेऊ शकता आणि त्यातली जी घाण आहे ती तुम्ही काढून घेऊ शकता. त्यातले जे म्हणजे तुम्हाला एक उग्र वास त्यातला येणार नाही अशा पद्धतीने साफ केल्यानंतर. आणि साफ केल्यानंतर आपण ह्याची एकदम बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत, म्हणजे शिजण्यासाठी आपल्याला चांगली सोपी पडेल. वजडी ही शिजायला फार कठीण असते, त्यामुळे आपल्याला ही एकदम बारीक तुकडे करून शिजून घ्यायची आहे. मी या रेसिपीला Winter special recipe यासाठी म्हटलं आहे कारण ह्या वजडीची प्रवृत्ती ही गरम असते आणि आपल्या थंडीमध्ये आपल्याला ही हीट प्रोड्यूस करण्यामध्ये, बॉडीची हीट प्रोड्यूस करण्यामध्ये फार मदत करते. त्यासाठी ह्याला मी Winter special recipe म्हटलं आहे. आपण आता आपली वजडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, कारण वजडी शिजण्यासाठी तुम्ही जर डायरेक्ट ती फोडणीला द्याल तर ती भरपूर टाईम लागते. त्यासाठी मी ही तेलात थोडेसे तेल घालून कुकरमध्ये वजडी घालून घेतली आहे आणि हळद घातला आहे 1 चमचा आणि आपलं जाडं मीठ जे असते ते घातलं आहे. तुम्ही बारीक मीठ देखील वापरू शकता. आणि वजडीमध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे, थंड पाणी सहसा घालू नका, नाहीतर ती आवळेल आणि लवकर शिजणार नाही. आणि आपल्या शिट्या आपल्याला 8 शिट्या घ्यायच्या आहेत कुकरचा.
त्या शिट्या होईपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. हे आहे मिरची घेतलेली आहे मी वाटणासाठी, लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला तुमच्या आवडीनुसार थोडं जास्त कमी वाटण तुम्ही करू शकता. आता हा हे आपलं दुसरं वाटण तयार करते मी. ह्यासाठी मी कांदा कापलेला आहे, एक अख्खा कांदा घेतलेला आहे आणि तो मी तळणार आहे. बेसिकली आपण कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करणार आहोत. त्यासाठी मी कांदा अगदी ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेला आहे आणि तुम्ही देखील असाच तळून घ्या, त्यामुळे भरपूर चांगला चव येते आपल्या वाटणाला. आणि हे खोबरं देखील मी तळून घेतलेलं आहे आणि ह्याचं मी वाटण करणार आहे मिक्सरमध्ये. मी 2 लसणाचे कांदे ठेचून घेतलेले आहेत. हा कांदा खोबरं वाटण आहे आणि हे आहे आलं लसूण मिरची कोथिंबीर ह्याचं वाटण. आपली वजडी देखील शिजून तयार झाली आहे. बघा केवढी मऊ झाली आहे. ही अशी वजडी शिजायला पाहिजे. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी तेल घातलं आहे तोपात आणि आपला जो ठेचलेला लसूण आहे तो घातलेला आहे. मोस्ट प्रॉबेबली मी ठेचलेला लसूणच वापरते nonveg च्या रेसिपीमध्ये, त्यामुळे चांगली चव येते. आणि हे मी 2 कांदे कापून घेतलेले होते, चिरून घेतलेले होते, ते घातलेले आहेत. आता आपल्याला हा आपला जो वाटण केलेलं होतं ते मी मोठे 4 चमचे वाटण घालून घेतलेलं आहे आणि ते देखील चांगलं आपण परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. बघा तेल सुटलेलं आहे आणि त्यानंतरच मी हा कांदा खोबरं मसाला घालते आहे. तोही मी 4 चमचे जवळजवळ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जशी थिक ग्रेव्ही करायची असेल तसा तुम्ही जास्त कमी करू शकता. हा मी लाल तिखट मसाला घेतलेला आहे. हा साठवणीचा मसाला आहे माझा, मी 2 चमचे घातला आहे. हा गरम मसाला घातला आहे 1 चमचा आणि थोडीशी किंचित हळद घातलेली आहे. आपले सर्व मसाले तेलात चांगले परतून झाल्यानंतर मी ही शिजवलेली वजडी आहे त्याचं पाणी वेगळं करून ही वजडी मी परत तेलात शिजवून घेतलेली आहे. आणि आता आपण हा जो स्टॉक आहे शिजवलेला तो घालणार आहोत. त्याशिवाय तुम्ही इतर पाणी घालू नका असं मी सजेस्ट करेल, कारण ह्या स्टॉकमध्ये चांगला आपला फ्लेवर असतो, त्यामुळे मी हा स्टॉकच वापरते. आता 5 ते 10 मिनटं आपल्याला खळखळून उकळी आणून द्यायची आहे या ग्रेव्हीला आणि आपली vajadi masala ग्रेव्ही ही रेडी आहे. तुम्ही देखील ही रेसिपी या हिवाळ्यात नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank.